राष्ट्रवादी पक्षाचे निवडणूक चिन्ह आणि पक्षनाव अजित पवार यांच्या गटाला मिळाल्यामुळे शरद पवार यांच्या गटातील कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. नागपुरातील व्हेरायटी चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी बुधवारी जोरदार निदर्शनं केली. यावेळी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष दुनेश्वर पेठे यांनी भाजप सरकार निवडणूक आयोगाचा चुकीचा वापर करत असल्याचा आरोप केला.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी। ईडी का वापर करने वाली सरकार मुर्दाबाद। नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी, नहीं चलेंगी। का दुरुपयोग करने वाली सरकार हाय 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 हाय। बीजेपी सरकार होश में आओ, होश में आओ।
शरद पवार साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
निवडणूक आयोग के खिलाफ संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
चुनाव आयोग मुर्दाबाद, चुनाव आयोग मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद।
ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे, मध्यंतरीच्या काळापासून शिवसेनेलाही तोच निर्णय दिला, शिवसेनेच्या उद्धव गटालाही तोच निर्णय दिला, आज काल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही तोच निर्णय दिला. केंद्राचं जे शासन आहे ते शासन एवढं घाबरलेलं आहे. maharashtra मध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडियाचा ज्या पद्धतीने जो वर्चस्व आहे त्याच्यामुळे हे केंद्र शासन हे जे ज्या पद्धतीनं घाबरलेलं आहे त्याच्यामुळे हे सगळे निर्णय दिले जात आहे. हे निर्णय एकदम चुकीच्या पद्धतीचे दिलेले आहे, हे संविधानाच्या ला धरून नाही आहे आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आम्ही सगळे पदाधिकारी आम्ही आणि पवारसाहेब हे सतत लढणार आहे अन्यायाच्या विरोधात. आणि ज्या पद्धतीने केंद्र शासन ज्या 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 संस्था आहेत त्या संस्थाचा मिसयूज जरी करत असेल तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जो निर्णय चुकीचा दिलेला आहे त्या आम्ही येणाऱ्या काळामध्ये नागरिकांपर्यंत जाऊन चांगल्या चांगल्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये हा पक्ष कोणाचा आहे आम्ही दाखवून देऊ.